नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही म्हणाल हा ब्लॉग इतक्या लेट का? तर हा रक्षाबंधनचा सेकंड ब्लॉग आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये मी माहेरी गेली होते, तिथून भरपूरशी झाडं आणली होती आपण इकडे सासरी लावण्यासाठी. आणि आपण पंधरा ऑगस्ट नंतर घरी गेलोही होतो. पण आता झालं असं की तिथून आल्यानंतर ना किंवा तिथे जाण्या अगोदरच अद्वैत आजारी पडला होता, ॲडमिट होता, तुम्हाला तर सगळं माहितीच आहे. मग तिथून आल्यानंतर ना आजारपणात आमचा वेळ गेला. त्यानंतर लगेचच गणपती बाप्पा येणार होते, त्याची तयारी चालू झाली. गणपती बाप्पा येऊन गेल्यानंतर ना लगेच घटाची तयारी, एका मागोमाग सण आल्यामुळं हा ब्लॉग जसा मागे पडला तसा तो मागेच पडला. आज माझ्या लक्षात आलं की आपण तो ब्लॉग टाकला नाही आहे, त्यामुळं मग आता तो ब्लॉग मी शेअर करते आहे. हा रक्षाबंधनचा ब्लॉग आहे आमच्या घरचा, म्हणजे माझ्या सासरचा. तिथे रक्षाबंधनसाठी अद्वैतचे सगळेजण वाट पाहत होते. अद्वैत गेल्यानंतर ना मग तिथे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. जानूने खुशीने दोघांनाही छान अशा राख्या बांधल्या, मुलांनी त्यांना गिफ्ट दिले. दो या भाऊ बहिणींचं छान असं रक्षाबंधन त्या ठिकाणी सेलिब्रेट झालं. अद्वैतला पण गिफ्ट द्यायचं होतं दक्षला, तर मग त्यांचे आम्ही दे गिफ्ट देण्याचा कार्यक्रम केला. एवढंच काय, मागच्या वर्षी दक्षने अद्वैतला ओवाळलंसुद्धा होतं. चला तर अशा पद्धतीने लहानांचा रक्षाबंधन साजरा झाला. त्यानंतर माझ्या मिस्टरांना त्यांच्या बहिणींनी बोलवलं होतं, पण एकतर आजार पण होतं, ते मलेरियातून उठलेले होते, त्यांच्यात अजिबातही कॅपॅसिटी नसल्यामुळे आम्ही तिथून काही गेलो नाही ताईंच्या घरी. पण आता बघूयात, भाऊबीजेला नक्की चक्कर मारूयात. आम्ही पण तसं रक्षाबंधननंतर ना लेट गेलो, एक दोन ताई ऑलरेडी येऊन गेलेल्या होत्या, त्यामुळं मग ह्यांना राखी बांधायचं राहून गेलं. तर आत्या आल्या होत्या माझ्या मिस्टरांच्या, त्यांच्या भावांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना राखी बांधण्यासाठी, तर त्यांनीच यांनासुद्धा राखी बांधली. चला तर अशा पद्धतीने रक्षाबंधन छान सेलिब्रेट झाला. आता हे मी काय करते, तर मी ना आपले घरचे जे नारळ आहेत त्याचं मी साल काढते आहे किंवा त्याच्या मी शेंड्या काढते आहे. आपल्याला हे नारळ आणायची होती घरून पुण्याला येण्यासाठी आणि काही नारळ तिथे वापरण्यासाठी. आता घरी नारळाची झाडं आहेत, भरपूर नारळ लागायला सुरुवात झालेली आहे. सो मग आता दुकानातून नारळ वगैरे आणत नाही, घरचीच नारळ आम्ही वापरतो. तर भरपूर गोणीभर एक दोन गोण्या होत्या, तर ते सोलायचं काम चालू होतं. सुरुवातीला ते मशीन आणून ठेवल्यामुळं मग मी सुरुवात केली, मला जमेल तेवढे मी सोलले, त्यानंतर मग मिस्टरांनी राहिलेले सोलले. तर अशा पद्धतीने ते नारळ आम्ही ओपन केले. इतकं भरपूर पाणी होतं या नारळांमध्ये, म्हणजे लिटरली वाळलेली नारळ होती, पण आपण पाणी पिण्यासाठी जी नारळ बाहेरून घेतो त्यापेक्षा जास्त पाणी होती. खूप छान खोबरं होतं. घरच्या वस्तू कधी वायाला जात नाही बघा, त्यामुळंच मग घरी आम्ही भरपूरशी झाडं लावलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, सगळ्या फळांची झाडं पण लावलेली आहे. त्याच पद्धतीने आता आपण गावावरून म्हणजे माझ्या माहेरावरून येताना काही आपण झाडं आणले होते ते ठिकाणी लावण्यासाठी, ज्यामध्ये होतं की सोनचाफा होतं, त्यानंतर ना खाऊच्या पानाचा म्हणजे नागिलीच्या पानांचा वेल होता. तर आम्ही आणल्यानंतर ना पुण्याला घेऊन गेलो होतो ती झाडं अगोदर आणि वेगळ्याच कुंड्यांमध्ये ठेवली होती, जेणेकरून इथे आणून ती काढून लावता येतील. तर मी आणि माझ्या मिस्टरांनी त्यांना व्यवस्थित जागा बघितली आणि त्यानंतर ना ती झाडं त्या तिथे लावली. आता ही झाडं आम्ही मध्यंतरी परत गेलो होतो ना, खूप छान फुटलेली आहेत. वेल तर खूप वर गेला आहे, ऑब्वियसली कुंडीत लावण्यापेक्षा खाली जमिनीत लावलं तर झाडं पटकन ग्रो करतात. तर छान पद्धतीने वाढलं आहे बघा. आणि हे जे आहे ना आंब्याचं झाड आहे, माझ्या मिस्टरांनी छान असं इथे रोपं तयार केली होती, ती रोपं नेऊनसुद्धा आम्ही लावली. आता भरपूर आंब्याची झाडं झालीत, पण तरी त्यांना हौस आहे वेगवेगळी झाडं लावण्याची, तर फळझाडे मोस्टली, तर त्याच्यामुळे मग ती तयार केलेली रोपं पण नेऊन आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लावली. आता हे वेगवेगळ्या प्रकार प्रकारचा आंबा आहे, मुलांना वेगवेगळी घरगुती फळं खायला मिळावीत. आता हे कसं पोल्युशनच्या जगामध्ये केमिकल्स टाकून उगवलेल्या गोष्टी खाण्यापेक्षा घरगुती गोष्टी खायला मिळालेल्या कधीही उत्तमच. सगळ्या प्रकारची फळं तर आपण लावलेलीच आहे, त्या व्यतिरिक्त घरच्या भुईमुगाच्या शेंगा असतात, नारळ असतात, मग शेंगदाणे, नारळ ह्यासारख्या गोष्टी बाहेरून आणायची गरज पडत नाही. कांदे घरचे असतात आपले, लसूण घरचे असतात. आता ऑब्व्हियसली आपण तर पुण्याला राहतो, घरची माणसं कामं करतात म्हणून आयतं आपल्याला ह्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. आणि मेन म्हणजे विदाऊट एनी केमिकल्स ते आपल्याला खायला मिळतात, त्याचे तर आपण आभार मानलेच पाहिजे. आता ही सगळी झाडं व्यवस्थित लावून झाली आहे, छान रोपली आहे ती झाडं. ती नेक्स्ट टाईम गेल्यावर आता मी तुम्हाला दिवाळीच्या वेळेस ती झाडं कशी आली आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेलच. अशा पद्धतीने आजारपणातून उठलेले असूनसुद्धा माझे मिस्टर सगळीकडे झाडं लावत आहेत, छान खड्डे घेत आहेत. त्यांनी अजिबातही कटाळा केला नाही झाडं लावण्यासाठी, म्हणजे त्यांना पण एकंदरीत झाडं लावण्याची वगैरे आवड आहे. आणि कसं आहे ना मंडळी, की मुलांनी फक्त प्रॉपर्टीसाठीच आईवडिलांची आठवण किंवा आजी आजोबांची आठवण काढावी असं काही नाही आहे. आपण गेल्यानंतर ना जी आपण लावलेली झाडं आहेत त्याची फळं खाताना पण त्यांना कुठंतरी त्यांच्या आजी आजोबांची, पंजोबांची किंवा आईवडिलांची आठवण आली पाहिजे की हे माझ्या आईवडिलांनी लावलेलं झाड होतं. तर ह्या हेतूने आपण ही झाडं लावतो आहे. ह्याची फळं आपल्याला नाही खायला मिळाली तर आपल्या मुलाबाळांना तर नक्कीच खायला मिळतील. चला तर मग मंडळी, आता भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.